नमस्कार सर्वांना, ससनाई जय महाराष्ट्र. छत्रपती शिवरायांच्या हातानं अ, जी वाघनखं पावन झाली होती, किंबहुना ज्या वाघनखांनी अफजल खानाचा पुतळा काढला होता, त्या वाघनखांचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आज राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते सातारा शहरामध्ये, जे मराठ्यांची राजधानी म्हणून ओळखले जाते, त्या ठिकाणी पार पडला. आणि या कार्यक्रमानंतर कोल्हापूरकडे रवाना होत असताना अचानक अ, एका रुग्णाचे नातेवाईक आता मला भेटले आणि त्यांनी काही भावना व्यक्त केल्या. मला असं वाटतं तुमच्या सगळ्यांच्या समोर येणं ते.
नमस्कार, मी अ, सागर बनसोडे. मध्यंतरी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये माझ्या वडिलांच्या हृदय शस्त्रक्रिया होती, त्यावेळेस मंगेश चिवटे साहेबांकडून आम्हाला खूप सहाय्य झालं आणि माझ्या वडिलांना दीड लाख रुपयाचा, सॉरी, एक लाख रुपयाचा धनादेश आला मुख्यमंत्री सहायता निधीमधून. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप ऋणी आहे. आणि साहेब, अशीच अ, लोकांना सेवा करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. Thank you.
धन्यवाद. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना अशाच पद्धतीच्या अ, प्रतिक्रिया जेव्हा येतात सर्वसामान्य रुग्णांच्या, त्यांच्या नातेवाईकांच्या, मला वाटतं अ, हेच शब्द त्यांचे आमच्यासाठी अ, खूप प्रेरणादायी आहेत आणि मला वाटतं अशाच या प्रतिक्रियांमुळे आम्हाला देखील ऊर्जा मिळते आणि आणखी रुग्णसेवे.